चला मंडळी, आज बनवायचं आहे इडली. इडली म्हणजे एक दिवस आधीपासून प्लॅनिंग लागतंय बघा. काय सांगायचं आहे, डाळ तांदूळ भिजू घाला, मग वाटा, मग करा. आणि करायचं पण किती पसारा, सगळी भांडी, सगळं काढा, सगळं ठेवा. एवढं करूनच्या करून घरच्यांना काहीही नसतं. तुम्ही करा फक्त. हो, इडली करा, डोसा करा, सांबार करा, चटणी करा. तर आज बघा, माझ्या मुलीला आवडते म्हणून मी हा इडलीचा घाट घातला. सांबार केलं, इडली केली, चटणी केली. बघा किती तो पसारा पडतो. कुकर, इडलीचे भांडे, वाट्या, ताटं, प्लेट, तेल, हे ते किती लागतंय. एक दिवस रविवारची सुट्टी असली की झालं बघा. कुठं आलंय, कुठली सुट्टी, कसलं काय कसलं काय. बाहेर जे जातात बघा त्यांना एक दिवस तर रविवारची सुट्टी भेटते. आणि इथं आम्हाला रांदावाडा आणि उष्टी काढा रोजचं आहे बघा.
हो.
चला बाय. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. कशी वाटली तुम्हाला ही इडली आणि चटणी? Please try.